आपण पाहत आहात Press Media News.
Somnath Suryavanshi मृत्यू प्रकरणी मोठी कारवाई, तीन पोलीस निलंबित. सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण जिल्ह्यातील हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत होता. कोठडीत झालेल्या मृत्यूनंतर राज्यभरात मोठे आंदोलन झालं होतं. हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा दावा प्रशासनानं केला होता. मात्र शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालावरून पोलिसांकडून झालेल्या मारहाणीमुळेच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाल्याचं समोर आल्यानंतर 2 महिन्यांच्या निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कार्तिकेश्वर तूर नरसह कर्मचारी सतीश पैठणकर व मोहित पठाण, राजेश जठाल यांचं निलंबन करण्यात आलंय. अधिक माहिती अशी की परभणीमध्ये 10 डिसेंबर 2024 रोजी स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करण्यात आली होती. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्हा बंदची हाक दिली होती. या बंद दरम्यान परभणीत जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर परभणी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत गुन्हे दाखल केले आणि त्यांना अटक केली. अटक केलेल्यांपैकी सोमनाथ सूर्यवंशी या 35 वर्षीय तरुणाचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला होता. पोलिसांच्या अमानुष मारहाणीमुळेच सोमनाथचा मृत्यू झाल्याचा खुलासा प्राथमिक अहवालातून झाला होता. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यूस कारणीभूत एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडे यांना जबाबदार मानून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना तातडीनं बडतर्फ करण्याची मागणी आंबेडकरी अनुयायांनी केली आहे.
Bureau report, Press Media, Suraj Parve.